गहू पिकाला जमिनीच्या मगदुरानुसार आणि वाढीच्या अवस्थेनुसार सिंचनाचं काटेकोर नियोजन करावं लागतं. गव्हाच्या वाढीच्या महत्त्वाच्या अवस्थामध्ये पाण्याचा ताण पडल्यास एकूण उत्पादनावर अनिष्ट परिणाम दिसून येतात. गव्हाच्या महत्त्वाच्या अवस्थेत पाणी कमी पडलं तर पीक उत्पादनावर काय परिणाम होतात आणि गव्हाच्या चांगल्या उत्पादनासाठी उपलब्ध पाण्याचं योग्य नियोजन कसं करायचं याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. तुम्ही जर गव्हाची लागवड भारी जमिनीत केली असेल तर 18 दिवसाच्या अंतरानं पाण्याच्या 6 पाळ्या द्याव्यात. मध्यम जमिनीतील गव्हाला 15 दिवसाच्या अंतरानं 7 पाळ्या द्याव्यात. तर गव्हाची लागवड जर हलक्या जमिनीत केली असेल तर 10 ते 12 दिवसाच्या अंतराने 8 ते 10 पाळ्या द्याव्यात. पाणी देत असताना गव्हाच्या महत्त्वाच्या अवस्था लक्षात घ्याव्यात. या काळातच गव्हाला पाणी द्यावं. गव्हाच्या महत्त्वाच्या अवस्थांपैकी मुकुटमुळे फुटण्याच्या वेळी म्हणजेच पेरणीनंतर 21 ते 25 दिवसांनी जमिनीत पाण्याची उपलब्धता कमी असल्यास मुकुटमुळे कमी फुटतात. फुटलेल्या मुळ्या जास्त पसरत नाहीत, फुटवे कमी फुटतात. गहू काढणीला लवकर येऊन उत्पादनात घट येते. फुटवे फुटण्याची अवस्था म्हणजेच पेरणीनंतर 55 ते 60 दिवसांनी ओंब्या कमी बाहेर पडतात. या काळात जर गव्हाला पाणी मिळालं नाही तर बाहेर पडलेल्या ओंब्यांची लांबी कमी होते, त्यामुळे उत्पादनात घट येते. पीक फुलोऱ्यात आल्यानंतर म्हणजेच पेरणीनंतर 70 ते 80 दिवसांनी पाणी कमी पडलं तर परागसिंचन कमी होऊन दाण्यांची संख्या घटते. दाण्यात चीक भरण्याच्या वेळी पेरणीनंतर 90 ते 100 दिवसांनी या अवस्थेत दाणे पोचतात, त्यांचा आकार वाढतो. पण या काळात जमिनीत ओलावा कमी असेल तर दाण्याचा आकार लहान होतो आणि दाण्याचं वजनही कमी होतं. गव्हाच्या दाणे टणक होण्याच्या अवस्थेत म्हणजेच पेरणीनंतर 110 दिवसांनी जमिनीत ओलावा कमी असेल तर दाण्याचा आकार कमी होतो. दाण्यांवर सुरकुत्या पडून गव्हाची प्रत खालावते, त्यामुळेही उत्पादनात घट येते. आता पाहूया उपलब्ध पाण्याचं योग्य नियोजन कसं करायचं. गव्हाला जर एकच पाणी देणं शक्य असेल तर ते पेरणीनंतर 21 ते 25 दिवसांनी द्यावं. 2 पाणी देणं शक्य असल्यास पहिलं पाणी पेरणीनंतर 21 ते 25 दिवसांनी आणि दुसरं पाणी हे 55 ते 60 दिवसांनी द्यावं. 3 पाणी देणं शक्य असेल तर पहिलं पाणी 21 ते 25 दिवसांनी आणि दुसरं पाणी 55 ते 60 दिवसांनी तर तिसरं पाणी 70 ते 80 दिवसांनी द्यावं. तुमच्या गव्हाला जर 4 पाणी देणं शक्य असल्यास पहिलं पाणी 21 ते 25 दिवसांनी, दुसरं पाणी 55 ते 60 दिवसांनी, तिसरं पाणी 70 ते 80 दिवसांनी तर चौथं पाणी 90 ते 100 दिवसांनी द्यावं. तर 5 पाणी देणं शक्य असल्यास पहिलं पाणी 21 ते 25 दिवसांनी, दुसरं पाणी 40 ते 45 दिवसांनी, तिसरं 55 ते 60 दिवसांनी आणि चौथं पाणी 70 ते 80 दिवसांनी द्यावं. तर पाचवं पाणी हे 90 ते 100 दिवसांनी द्यावं. अशा प्रकारे आहे त्या पाण्याचं योग्य नियोजन केलं तर गहू उत्पादन वाढण्यास मदत होते.